नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BMC जाहिरात आली, 1846 पदं आहे. फॉर्म भरण्याची लास्ट डेट 9 सप्टेंबर आहे. फॉर्म भरत असताना एक प्रमुख समांतर आरक्षण आहे, प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त, project affected, earthquake affected. Project affected बद्दल बरेचसे प्रॉब्लेम चालू होते, त्याच्यावरती बरंचसं मी बोललेलो होतो, त्याच्यावरती एक अनालिसिस पण केलं मी. ज्या विद्यार्थ्यांनी मागील भरतीमध्ये सहभाग नोंदवला त्यांच्याशी पण बोललो, त्यांनी टाकलेल्या कोर्टातल्या केसेसबद्दल पण बोललो. सो या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात या प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त उमेदवारांच्या कॅटेगरीनुसार जागा कशा असतात, त्यांना किती जागेंसाठी स्पर्धा करावी लागते, त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला कोणकोणती डॉक्युमेंट लागतात आणि ती डॉक्युमेंट नसतील तर काय, ह्या सगळ्या गोष्टींचा उहापोह या व्हिडिओच्या माध्यमातून करतो. सुरुवातीलाच सांगतो, हा व्हिडिओ भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्त या उमेदवारांसाठी स्पेशल बनवलेला आहे आणि या उमेदवारांचे डॉक्युमेंट, प्रकल्पग्रस्ताचे डॉक्युमेंट कोणकोणते असतात किंवा कोणाच्या नावाचं डॉक्युमेंट त्या उमेदवाराला चालतं याच्याबद्दल सेपरेट अजून व्हिडिओ मी ऑलरेडी घेतलेला आहे, तुम्ही यूट्यूबला सर्च करू शकता. प्रकल्पग्रस्त कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, भूकंपग्रस्त कोणकोणते डॉक्युमेंट लागतात, आजोबाचं असेल तर कुणाला कुणाला चालतात किंवा तुमच्या नात्यातील डॉक्युमेंट कुणाकुणाला चालू शकतं, या सगळ्यांच्या बाबतीत विथ GR सगळी माहिती मी सेपरेट व्हिडिओमध्ये दिली आहे. तुम्ही यूट्यूबवर सर्च करा, सेपरेट भूकंपग्रस्त आणि सेपरेट प्रकल्पग्रस्त यांच्यावरती व्हिडिओ घेतलेला आहे. सो तरी पण अजून प्रॉब्लेम असेल, GR पण माझ्याकडे अवेलेबल आहेत. तुम्हाला काही लागलं तर मला कमेंटमध्ये कळवा किंवा आमच्या टीमचा नंबर मी तुम्हाला शेअर करतो शेवटी, त्या नंबरला तुम्ही मेसेज केला तर तुम्हाला सगळ्या गोष्टी मी अवेलेबल करून देतो. तुम्हाला जर तो व्हिडिओ नाही सापडला तर कमेंटमध्ये टाका, त्या व्हिडिओची लिंकसुद्धा तुमच्यापर्यंत मी पाठवतो. माझा नंबर तुम्ही शेअर तुमच्याकडे सेव्ह करून ठेवा, त्याच्या हवं तर स्टेटसला मी टाकून ठेवेल, 9420124444. सो आता आपण मुख्य मुद्द्याकडे जाणार, त्याच्या अगोदर इग्नाइट अकॅडमीकडनं फक्त उद्याच्या दिवसापर्यंतच ॲडमिशन हे डिस्काउंट ऑफरमध्ये अवेलेबल आहे. 1499 प्लस GST याला ऑफर आहे, 25% ऑफ आहे. BMC25 नावाचा कोड वापरायचा आणि ॲडमिशन घ्यायचं. ही उद्यापर्यंत तुम्हाला ही सवलत आहे, 500 विद्यार्थ्यांपर्यंत सवलत आहे. ही बॅच आपली आहे, त्या बॅचमध्ये सगळे विषय तुम्हाला प्रॉपर शिकवले जाणार आहे, त्याच्या नोट्स तुम्हाला मिळणार आहे, अनुभव शिक्षक TCS पॅटर्ननुसार तुम्हाला शिकवणार आहे. त्याचबरोबर ह्या कोर्सबरोबर ही टेस्ट सिरीज तुम्हाला 299 प्लस GSTची टेस्ट सिरीज मोफत असणार आहे. पण जर तुम्हाला बॅच नाही घ्यायची तर नक्की तुम्ही टेस्ट सिरीज 100% घ्या, कारण याच्यातनं तुम्हाला कोणता टॉपिक तुमचा वीक हे समजेल. दुसरं, टेस्ट सिरीज ही BMC जी घेते ना, ती टेस्ट सिरीज वेगळ्या पॅटर्नमध्ये, त्याला आपण ग्रुप लेवल टायमिंग म्हणतो, A B C D अशा ग्रुपमध्ये तुमची एक्झाम घेणार आहे. याच्यावर सेपरेट व्हिडिओ बनवला, तो एकदा बघून घ्या. सो नक्कीच ही पण जॉईन करा. पण मी तुम्हाला सजेस्ट करेल बॅचेस तुम्ही घ्या, कारण 1.5 ते 2 महिन्यात तुमची एक्झाम होण्याची शक्यता आहे. चला मुख्य मुद्द्याकडे तुम्हाला घेऊन जातो. आज प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त ह्या मुद्द्यावरती BMC मध्ये आलेल्या जाहिरातीवर बोलूया. किती कॅटेगरीनुसार तुम्हाला जागा किती आहे, तुमची पात्रता काय असते, कोणती कागदपत्रे लागतात आणि कागदपत्रे कधी लागणार आणि नसतील तर काय, याबद्दल आपण थोडक्यात बोलूया. जागा बघा तुम्हाला किती दिलेल्या आहे कॅटेगरीनुसार. प्रकल्पग्रस्त 5% आरक्षण, भूकंपग्रस्त 2% आरक्षण. प्रकल्पग्रस्तांच्या जागा बघा, मी कॅटेगरीनुसार तुम्हाला सांगतो. ST कॅटेगरीला SC कॅटेगरीला 6 जागा, 7 जागा आहे, ST कॅटेगरीला 8 जागा आहे, NT अ ब क ड ला 2 3 2 2 अशा जागा आहेत. त्यानंतर SBC special backward क्लासला 2 जागा आहे, OBC ला जागा 23 आहे, EWS ला जागा 9 आहे, SCBC ला 9 आहे, ओपन कॅटेगरीसाठी जागा 25 आहे. अशा टोटल 92 जागा ह्या प्रकल्पग्रस्तांसाठी आहे. आता कोणते प्रकल्पग्रस्त चालणार ते पुढे मी तुम्हाला सांगतो, वेट करा. आणि भूकंपग्रस्तांच्या जागा जर आपण बघितल्या तर त्या किती आहे बघा, SC साठी 3 आहे, NT साठी SC साठी 3 आहे, ST साठी 3 आहे, NT अ ला 1, ब ला 1, क ला 1, ड ला 1 आहे, SBC ला 1 आहे, OBC ला 9 आहे, EWS ला 4, SBC ला 4, ओपन ला 10, अशा टोटल 38 किती 38 जागा या प्रकल्प भूकंपग्रस्तांसाठी आहे. ओके, टोटल जागेच्या म्हणजे 1846च्या 2% जागा ह्या भूकंपग्रस्तांना आहे आणि 5% जागा ह्या प्रकल्पग्रस्तांना आहे. ओके, इथपर्यंत कळलं. आता एक उदाहरण मी तुम्हाला सांगतो की हा जो SC कॅटेगरीचा उमेदवार, मी उदाहरण म्हणून SC घेतो, SC कॅटेगरीचा उमेदवार मी कन्सिडर जर केला तर ह्या उमेदवाराला कुठे कुठे स्पर्धा करायला वाव आहे किंवा किती जागेसाठी हा स्पर्धा करणार आहे. उदाहरणार्थ प्रकल्पग्रस्ताच्या ह्या जागा आहेत किती, 7 जागा इथे प्रकल्पग्रस्तांसाठी आहे. त्यानंतर तुम्हाला बघता येईल की सर्वसाधारणच्या ह्या 47 जागा आहे. त्याचप्रमाणे हाच उमेदवार कुठे जातो, अजून ओपन मध्ये जातो, ओपन 25 जागा त्यासाठीच आहे, 167 जागा पण त्याच्यासाठीच आहे. तुम्ही असं नका म्हणू की मी SC चा प्रकल्पग्रस्ताला 7च जागा नाही, तो किती जागेसाठी कॉम्पीट करतोय तर एवढ्या जागेसाठी. मात्र ह्या जागेवरती फक्त भूकंपग्रस्त, फक्त प्रकल्पग्रस्त जागा घेऊ शकतात ह्या जागेवरती, बाकी कोणी समांतर आरक्षणामधून विद्यार्थी इथे जागा घेऊ शकत नाही. आता मी कॅल्क्युलेट करून बघतो, 7 आणि 47 जर बघितले तर हे झाले 54, 54 प्लस हे ओपनच्या जागा जर आपण बघितल्या 92, ह्या ओपन जागा किती आहे 25 आणि 167 हे जर बघितले आपण तर हे होतात किती 12 1 7 8 9 192 जागा या आहेत बघा. 192 आणि 54 यांची बेरीज केली साधारणतः 6 9 10 4 14 1 246 जागेसाठी SC चा कॅटेगरी स्पर्धा करणार आहे. सेम तुम्ही ST NT च्या जागा OBC SBC EWS SCBC ला काउंट करू शकता. ह्या जागेवरती सगळे जाऊ शकतात. ह्याच्या जागा 292 जागेवरती, सॉरी 192 जागेवरती सगळे जातात. बाकी तुमच्या कॅटेगरीची तुमची जागा, तुमच्या समांतर आरक्षित जागा आणि जनरलच्या जागेवर पण तुम्ही जाऊ शकता. जागा जास्त, मार्क जास्त पडले तर लक्षात घ्या. ओके, हे सगळं तुम्ही अप्लाय करू शकता. इथपर्यंत समजलं. आता पुढे घेऊन जाऊ तुम्हाला मी. बघा पुढे त्यांनी काय सांगितलंय, प्रकल्पग्रस्तांसाठी काय त्यांनी नोटीस दिली आहे प्रकल्पग्रस्तांसाठी. याच्यात GR त्यांनी उल्लेख केला आहे. GR नुसार तुम्हाला इथे आरक्षण दिलेलं आहे. त्यात त्यांनी सांगितले बघा काय, बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या जल प्रकल्पासाठी संपादित जमीन केली आहे तेच विद्यार्थी फॉर्म भरू शकता. आणि दुसरा म्हणजे हा एक पहिला प्रोजेक्ट अफेक्टेड आहे आणि दुसरा प्रोजेक्ट अफेक्टेड जो आहे तो आहे ठाणे जिल्ह्यातील भातसा धरणाअंतर्गत जे 28 प्रकल्प आहे त्या प्रकल्पग्रस्तांनाच इथे या ठिकाणी आरक्षण मिळणार आहे. बाकी उर्वरित महाराष्ट्रातले त्यांच्याकडे प्रोजेक्ट अफेक्टेडचं सर्टिफिकेट जरी असेल मात्र त्यांना या ठिकाणी आरक्षण नाही आहे. याच्यासाठी मी तुम्हाला सेपरेट व्हिडिओ पण घेतला आहे. बॉम्बे ॲक्टनुसार बृहन्मुंबईच्या जागा ह्या बृहन्मुंबईमध्ये प्रोजेक्ट अफेक्टेड असलेल्या विद्यार्थ्यांनाच देण्यात यावा असा त्यावेळेस हा बॉम्बे ॲक्ट दिला होता. या संदर्भात 2013-14च्या बॅचमध्ये पण हा इश्यू झाला होता. त्यावेळेस सुद्धा मुलं कोर्टात गेली होती, पण कोर्टाने निकाल हा BMCच्या बाजूने म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अंतर्गत असणारे जे प्रोजेक्ट अफेक्टेड दोन्ही ठिकाणचे त्यांनाच भरती करावा असा निकाल दिला होता. सो आता त्याच्याबद्दल जास्त मी बोलत नाही, तरी याच्यावर प्रयत्न आपण करत आहोत, आपली टीम पण काम करत आहे. बघूया काय निकाल लागतोय. उद्या मीटिंग आहे 2 वाजता, ज्यांना शक्य त्यांनी नक्की मुंबईला BMCला या. भूकंपग्रस्त जर आपण बघितलं तर भूकंपग्रस्तांमध्ये बघा इथे सुद्धा तुम्हाला सर्टिफिकेट लागणार आहे. महाराष्ट्रात फार मोजक्याच लोकांचं सर्टिफिकेट असणार आहे. त्या लोकांचं बघा प्रकल्पग्रस्त आणि भूकंपग्रस्त दोघांचे सर्टिफिकेट फॉर्म भरतानाच लागणार आहे. आता रिसीट किंवा अप्लाय करायला टाकलंय अजून आलं नाही, भरते मग डीव्हीला देईल असं चालणार नाही. आता तुमच्या हातात सर्टिफिकेट असेल तरच फॉर्म भरू शकता. तुमच्या आजोबाच्या नावावर सर्टिफिकेट तुमचं तुम्हाला चालू शकतं, तुमच्या वडिलांच्या नावाचं तुम्हाला चालू शकतं, तुमच्या भावाच्या नावाचं तुम्हाला चालू शकतं. या संदर्भात कोणाचं सर्टिफिकेट कोणाला चालू शकतं सेपरेट व्हिडिओ ऑलरेडी घेतलेला आहे. सो तो व्हिडिओ तुम्ही एकदा बघावा असं मी तुम्हाला विनंती करतो. नाही भेटली तर कमेंटमध्ये सांगा, मी लिंक टाकतो किंवा माझा नंबर सेव्ह करा, मी तुम्हाला लिंक टाकतो, किंवा आमच्या टेलिकॉलरच्या ग्रुपला तुम्ही कॉल करा, मी तुम्हाला नंबर शेअर करतो, ते तुम्हाला पाठवतील. आता भूकंपग्रस्तांमधनं आरक्षण कसं असतं बघा. भूकंपग्रस्तांसाठी आरक्षण असलेल्या पदाकरिता पात्र उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदे प्रकल्पग्रस्तांमधून भरण्यात येतात. भूकंपग्रस्त कमी सर्टिफिकेट आहेत त्यामुळे नाही मिळाले उमेदवार तर प्रकल्पग्रस्ताचे उमेदवार ते जागा पहिले घेतात, लक्षात घ्या. म्हणजे तुम्ही बघितलं असेल भूकंपग्रस्तांना जागा किती आहे तर जागा टोटल 38 आहे. 38 उमेदवार त्या त्या कॅटेगरीनुसार जर नाही भेटले तर प्रोजेक्ट अफेक्टेडचे विद्यार्थी ती जागा घेऊ शकतात असं त्यांनी ॲडमध्ये सांगितलेलंच आहे. पुढे घेऊन जातो मी तुम्हाला. पात्रता जर बघितली 4 निकष आहे पात्रतेचे. पहिला निकष आहे तुम्हाला 10वी प्रथम प्रयत्नामध्ये उत्तीर्ण असावं लागतंय, 10वी. दुसरा निकष आहे पदवी. पदवी तुम्हाला प्रथम प्रयत्नामध्ये 45% पेक्षा जास्त किंवा 50% असं तुम्हाला इथे पात्र व्हावं लागतंय. आणि तिसरं आहे तुम्हाला 10वीच्या लेवलला जे तुम्ही शिकलात 10वी किंवा तत्सम जी अर्हता आहे त्यामध्ये तुम्हाला मराठी इंग्लिश 100-100 गुणांचे, 100 गुणांचं मराठी 100 गुणांचं इंग्लिश असणं गरजेचं आहे. आणि चौथी नीड आहे यामध्ये तुम्हाला इंग्लिश मराठी टंकलेखन. आता हे नसेल, हे चौथं जर नसेल तरी तुम्ही फॉर्म भरू शकता, कारण प्रकल्पग्रस्त भूकंपग्रस्तांना नियुक्तीनंतर 2 वर्षामध्ये 2 संधीमध्ये हे सर्टिफिकेट द्यायचं आहे. जर हे सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही फॉर्म भरू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण लक्षात घ्या, तुम्ही महाराष्ट्रातले कुठलेही प्रोजेक्ट अफेक्टेड असाल ते इथे चालणार नाही, मुंबईचेच लागतील किंवा ठाण्याचेच लागतील, ऑदर चालणार नाही. भूकंपग्रस्त मात्र महाराष्ट्रातले कुठलेही चालतील, हा पण मुद्दा लक्षात घ्या. आणि त्या उमेदवारांना एज रिलॅक्सेशन पण मिळणार नाही, मुंबईतले असेल तरच तुम्हाला हे रिलॅक्सेशन मिळणार आहे.
खेळाडू उमेदवार, ओके, खेळाडूंचं नाही घ्यायचं आपल्याला. वयोमर्यादा जर आपण बघितली तर प्रकल्पग्रस्त उमेदवारांना वयोमर्यादा आहे 18 ते 45 वर्षापर्यंत आणि भूकंपग्रस्तांना आहे 18 ते 45 वर्षापर्यंत. लक्षात घ्या, इथे प्रकल्पग्रस्त मुंबई आणि ठाण्यामधले असतील तर आणि तरच तुम्हाला ही वयाची शिथिलता आहे. जर हे प्रोजेक्ट अफेक्टेड सर्टिफिकेट नसेल तर तुम्हाला 18 ते 38 पर्यंतच वयाची मर्यादा शिथिल करण्यात येणार आहे. किंवा हे सर्टिफिकेट नसेल तर तुम्ही ज्या कॅटेगरीमधून बिलॉंग करता त्या कॅटेगरीचं म्हणजे 18 ते 43 वर्षापर्यंत एज रिलॅक्सेशन तुम्हाला मिळू शकतं. पुढे विशेष माहिती तुम्हाला मी अनाऊन्स करतो की नाशिकमध्ये ऑफलाईन स्वरूपामध्ये मी स्वतः माझे कलिग सागर हंगे सरांसहित इतर सगळी टीम इथे अवेलेबल असणार आहे तुम्हाला. कोणत्या बॅचसाठी तर TET शिक्षक पात्रता परीक्षा ऑफलाईन बॅच आपण चालू करतोय 5 सप्टेंबर 2024 पासून नाशिकला. यामध्ये वैशिष्ट्य काय, सर्वोत्तम टीम आहे, तज्ज्ञ आणि अनुभवी मार्गदर्शक तुम्हाला इथे मिळणार आहे. मागील शिक्षक परीक्षेत 1200 प्लस विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे. मोफत नोट्स, मार्गदर्शन, प्रश्नसंच आहे, नियमित तासिका आहे, डिजिटल बोर्डवरती तुम्हाला शिकवलं जाणार आहे, क्रमिक पाठ्यपुस्तकानुसार शिकवणी असणार आहे. ही बॅच ऑफलाईन स्वरूपात नाशिक व्यतिरिक्त संभाजीनगर, पुणे, नागपूर या ठिकाणी पण चालू होते. नाशिकचा ॲड्रेस तुम्ही नोट करून ठेवा, Ignite Academy, Upadhyay class building, Ashok Stambh, Nashik या ठिकाणी. नाशिकसाठी ऑफलाईन तुम्हाला चौकशी करायची असेल तर ह्या नंबरला कॉल करा, 8888246117. सेम त्याचप्रमाणे आपण BMC भरती सुद्धा ऑफलाईन बॅच आपण नाशिकला चालू करतोय. सगळे विषय मराठी, इंग्लिश, गणित, बुद्धिमत्ता आणि GK GS सगळे विषय सेम तुम्हाला वैशिष्ट्य तुम्हाला ह्या बॅचमध्ये पण बघायला मिळतील. यासाठी तुम्हाला ही 5 सप्टेंबर पासून बॅच चालू होते बघा सकाळी 10 वाजता. सो या नंबरला कॉल करायचा 8888246117 आणि ॲड्रेस पण मी तुम्हाला सांगितलं. पुढे जाऊया आता. यासाठी डॉक्युमेंट काय लागतात तुम्हाला बघा, भूकंपग्रस्त आणि प्रकल्पग्रस्तांना डॉक्युमेंट काय लागतात, जे कॉमन डॉक्युमेंट आहे, वेगळे डॉक्युमेंट तुम्हाला मी सांगतो काय लागतात. कॉमन काय, तुम्हाला 10वी आणि ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट लागणार आहे, म्हणजे सर्टिफिकेट मार्कशीट पण लागणार आहे बघा, मार्कशीट लागणार आहे, बोर्ड सर्टिफिकेट पण लागणार, ज्याला आपण सनद म्हणतो 10वीची, आणि पदवीला मार्कशीट पण लागणार आहे आणि पदवीचं पासिंग सर्टिफिकेट पण लागणार आहे. ओके, कास्ट सर्टिफिकेट तुम्ही ज्या कास्टमधून बिलॉंग करता ते लागणार आहे तुम्हाला. कास्ट व्हॅलिडिटीची गरज नाही असेल तर वेल अँड गुड, नसेल तर चालणार आहे. NCL मात्र लागेल, तुम्ही ज्या कॅटेगरीतून बिलॉंग करता त्यासाठी NCL लागणार आहे. SCBC आणि EWS हे दरवर्षी काढण्याची गोष्ट आहे, म्हणजे एक वर्षाच व्हॅलिड असतं. SCBC ला नॉन क्रिमिनल लागतं पण EWS ला नॉन क्रिमिनल लागत नाही. NCL कोणाला लागत नाही, SC ला लागत नाही, ST ला लागत नाही, त्यानंतर EWS ला लागत नाही आणि ओपनच्या विद्यार्थ्यांना NCL ची गरज नाही. डोमेसाईल लागतो, डोमेसाईल ऑप्शन बर्थ सर्टिफिकेट किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट पण आहे. Project affected earthquake affected certificate तुम्हाला आत्ताच लागेल. कुठून मिळतं तर कलेक्टर ऑफिसला जायचं, तिथे तुम्हाला डिपार्टमेंट आहे वेगळं, त्या डिपार्टमेंटकडनं ते इश्यू केलं जातं. सो ते तुमच्याकडे फॉर्म भरतानाच असणं गरजेचं आहे, नंतर चालणार नाही. जर फॉर्म भरून टाकला तुम्ही, तुमच्याकडे सर्टिफिकेटची झेरॉक्स कॉपी ओरिजिनल नाही आहे काही किंवा काहीतरी अपलोड केलं तर भविष्यात प्रॉब्लेम येऊ शकतो.
त्यानंतर आहे ID proof लागणार आहे, 5 प्रूफ आहे, त्यापैकी एक लागेल. टायपिंग सर्टिफिकेटची तुम्हाला आत्ता गरज नाही, नसेल तर तुम्ही फॉर्म भरू शकता, असेल तर वेल अँड गुड. फोटो आणि साईन करायची, व्हाईट पेजवरती ब्ल्यू किंवा ब्लॅक पेननी साईन करायची, ती अपलोड करायची आहे. आणि फर्स्ट अटेम्प्ट सर्टिफिकेटमध्ये तुम्हाला 10वीच्या ठिकाणी 10वीचं बोर्ड सर्टिफिकेट आणि पदवीच्या ठिकाणी पासिंग सर्टिफिकेट अपलोड करायचे. हे डॉक्युमेंट घेऊनच तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. याच्याबद्दल अजून काही अडचण असेल तर नक्की कळवा. याबाबत अजून एक व्हिडिओ माझा येणार आहे की या एक्झामला प्रोजेक्ट अफेक्टेड आणि अर्थक्वेक अफेक्टेड या विद्यार्थ्यांचे कट ऑफ पण फार कमी लागतात. सो त्यांची परीक्षा पद्धत, एक्झाम पद्धत, निवड पद्धतसह टार्गेट ठेवून अभ्यास कसा करायचा याचा व्हिडिओ बघण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडला तर लगेच लाईक करा. आणि जाता जाता परत एकदा सांगू इच्छितो, इग्नाइट अकॅडमीकडनं ही बॅच अनाऊन्स केली आहे. फार कमी कट ऑफ लागतो, 1.5-2 महिने शिल्लक आहे. कमी कालावधीत जास्त अभ्यास करायचा असेल आणि TCS पॅटर्ननुसार अभ्यास करायचा असेल तर लगेच इग्नाइट अकॅडमीची बॅच परचेस करा. फक्त 1499 प्लस GST आहे. आणि जर कोड वापरला तर आज आणि उद्या, उद्या शेवटचा डेट आहे कोड वापरण्याचा, 25% ऑफमध्ये बॅच पहिल्या 500 विद्यार्थ्यांसाठीचा आहे. सो लगेच बॅच तुम्ही जॉईन करू शकता. ह्या बॅचवर टेस्ट सिरीज तुम्हाला मोफत आहे. टेस्ट सिरीज BMC TCS पॅटर्ननुसार घेतली जाणार आहे. ग्रुप लेवल टायमिंग ही टेस्ट सिरीज होणार आहे. सेपरेट टेस्ट सिरीज तर तुम्हाला 100% घ्या असं सांगेल तुम्हाला मी, 299 प्लस GST मध्ये आहे. पण सजेशन असेल बॅचच घ्या, ज्याने तुम्हाला कमी कालावधीत जास्त अभ्यास होणार आहे. अजून काही शंका असेल, काही डॉक्युमेंट पाहिजे असेल, काही GR पाहिजे असेल, हा नंबर 888825 117 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा किंवा माझा नंबर तुमच्याकडे असेल 9420124444. तुर्तास थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.